तर Uddhav Thackeray यांचा दिल्ली दौरा आहे आणि यावेळेस Uddhav Thackeray यांची मुख्यमंत्री पदासाठी Uddhav Thackeray यांची हुजरेगिरी आहे असं वक्तव्य विरोधकांनी केलेलं आहे. तीन दिवस सुरू असलेल्या हुजरेगिरीला अपयश आलेलं आहे असं हल्लाबोल Uddhav Thackeray यांच्यावर ही टीका भाजपा प्रवक्ता केशव उपाध्ये यांनी केली आहे. भाजपा प्रवक्ता केशव उपाध्ये यांनी ही बोचरी टीका केली आहे. Uddhav Thackeray यांची तीन दिवस दिल्ली दौरा आहे आणि यावेळेस मुख्यमंत्री पदासाठी Uddhav Thackeray यांची ही दिल्लीमध्ये हुजरेगिरी सुरू आहे. मात्र तीन दिवस सुरू असलेल्या या हुजरेगिरीला अपयश आलंय असं भाजपा मुख्य प्रवक्ता केशव उपाध्ये यांनी बोचरी टीका केली आहे.
विधानसभेच्या जागा पुरेशा मिळणार नाहीत, मुख्यमंत्री पदाचा तर विषयच नाहीये, पृथ्वीराज चव्हाणांनी सांगून टाकलं. आणि ना महाराष्ट्राच्या कुठल्या प्रश्नांवरती तुम्ही कुठली भूमिका घेत आहात. त्यामुळे हुजरेगिरीशिवाय काहीच पदरात पडलं नाही आणि म्हणून ही महाविकास आघाडी म्हणजे कोरडं चिपाड असा शब्दप्रयोग मी केला.